जागृत विद्यालय वरुडने घडविले I A S अधिकारी. जागृत विद्यालयातून मिळाली यू पी एस सी करण्याची प्रेरणा. जागृत विद्यालय वरुडने घडविले I A S अधिकारी. विद्यार्थ्यांमध्ये रुजवतात प्रशासकीय अधिकारी बनण्याचे स्वप्न. स्थानिक स्वर्गीय माणिकलालजी गांधी जागृत झाले आता वरुड येथील माजी विद्यार्थिनी व तालुक्यातील हातुर्णा येथील रहिवासी असलेली नम्रता अनिल ठाकरे हिने जागृत महाविद्यालयात इतिहास देशातील सर्वोच्च स्पर्धा परीक्षा म्हणजे यू पी एस सी ही परीक्षा यावर्षी सहाशे एकाहत्तर रँकने उत्तीर्ण झाली. तसेच जगातील काठिण्य पातळीच्या बाबतीत नावाजलेली स्पर्धा परीक्षा असून ज्यामध्ये भारतातील लाखो विद्यार्थी पूर्वतयारी करतात. पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा व मुलाखत या तीन पातळीवरून अकराशे विद्यार्थी यावर्षी निवडण्यात आले. त्यामध्ये नम्रता ठाकरे यांनी संपूर्ण देशातून सहाशे एकाहत्तरवी रँक मिळवून नम्रताईने स्वतःचे, कुटुंबाचे, गावातील आणि विद्यार्थ्याचे नाव उज्ज्वल करून केंद्रीय लोकसेवा आयोग सेवेमध्ये आपले नाव सुवर्ण अक्षराने कोरले आहे. जागृत विद्यालयाचे अनेक विद्यार्थी विविध प्रशासकीय क्षेत्रात देत आहेत. त्यांचे कारण म्हणजे दोन हजार आठ पासून विद्यालयामध्ये U P S C, M P S C विविध स्पर्धा परीक्षेचे मार्ग सुरू असून नम्रता ठाकरे ही दोन हजार नऊ दहामध्ये दहावी उत्तीर्ण झाली. सुरुवातीपासूनच नावाप्रमाणे नम्र स्वभावाची, खूप मेहनत, कष्ट व अभ्यासातील चांगली बुद्धिमत्ता व योग्य मार्गदर्शन या सर्व गोष्टी तिच्या यशाचे गमक आहे. महत्त्वाचे म्हणजे विद्यालयात शिकत असताना यापासूनच इथपर्यंत यशाचा पाया रचला गेला. या प्रसंगी स्वर्गीय माणिकलाल गांधीजी जागृत विद्यालय वरुड येथे जागृत नवयुवक शिक्षण संस्था व स्वर्गीय माणिकलालजी गांधी जागृत विद्यालय वरुड यांच्यातर्फे कुमारी नम्रता हिचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संस्थेने उपाध्यक्ष संतोष क्षीरसागर, सचिव डॉक्टर मनोहरजी आंडे, सदस्य राजेश गांधी, माजी प्राचार्य प्रमोदजी गणोरकर, विद्यालयाचे मुख्याध्यापक विजयजी आडे, उपमुख्याध्यापक विजय गजबे, पर्यवेक्षक प्रदीप पाटील, विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रसंगी नम्रताच्या आईवडील यांचा आनंद ओसांडून वाहत होता. मनोगत सांगताना नम्रताने सांगितले की माझ्या या यशाच्या प्रवासात जागृत विद्यालय व मार्गदर्शक शिक्षकांचा भक्कम पाया बनण्याचा सिंहाचा वाटा आहे व भविष्यात नेहमीच शाळेविषयी व शाळेतील शाळेसाठी प्रेरणा देण्यासाठी तयार आहे असे तिने सांगितले. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. प्रतिनिधी राहुल जाधव.
सायन्स, मॅथ्स खूप स्ट्रॉंग झालं मला. इव्हन म्हणजे मॅथ्समध्ये मी नेहमी चांगले मार्क्स घेतले. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो confidence. Sir, thank you so much मला इथे बोलवलं आणि thank you so much sir. आणि इथून पुढे नक्कीच मी शाळेसाठी किंवा कुठल्याही पर्याय म्हणजे काम मला काही आलं, मला जर काही मदत करता आली तर मी नक्कीच मदत करेल sir. Thank you so much.
धन्यवाद मॅडम. मॅडमने या ठिकाणी आपला प्रवास म्हणजे या ठिकाणचा सुरुवात जी झाली होती ती या ठिकाणाहून झाली, याचं सर्व श्रेय त्यांच्या आजच्या यशाचं जागृतला दिलेलं आहे. धन्यवाद मॅडम. यानंतर आपल्या जागृत नवयुवक शिक्षण संस्थेचे सन्माननीय सहसचिव सन्माननीय.